जिल्ह्यातील अनुदानित शाळांमध्ये वह्या विक्रीच्या सुरू असलेल्या व्यापारासंदर्भात सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य विक्री व्यावसायिक संघटनेनं पालकमंत्री नितेश राणे यांना पत्र पाठवून तक्रार केली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत पालकमंत्री राणे यांनी तत्काळ शिक्षण विभागाला कारवाईचे निर्देश दिले आहेत.
त्यानंतर शिक्षणाधिकारी यांनी या संदर्भात शाळांना परिपत्रक जारी करून शासनाच्या निर्देशांचे पालन करण्याचे आणि वह्या विक्रीचा प्रकार थांबवण्याचे आदेश दिले आहेत. या कार्यवाहीमुळे संघटनेनं समाधान व्यक्त केलं असून पालकमंत्री राणे यांचे आभार मानले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नामांकित अनुदानित शाळांमधून विद्यार्थ्यांसाठी वह्या विक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची तक्रार साहित्य विक्री व्यावसायिक संघटनेनं पालकमंत्री राणे यांच्याकडे केली होती. याबाबत संघटनेनं पत्राद्वारे आपली कैफियत मांडली होती. यावेळी जिल्हाध्यक्ष शैलेश केसरकर, सावंतवाडी तालुकाध्यक्ष नित्यानंद कोरगावकर, सचिन कुडतरकर, शेखर पेडणेकर, वेंगुर्ले येथील तांडेल आदी पुस्तके व स्टेशनरी विक्रेते उपस्थित होते. यावर तातडीने कारवाई करत पालकमंत्री राणे यांनी शिक्षण विभागाला या प्रकरणाची चौकशी करून योग्य ती पावले उचलण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार शिक्षणाधिकारी कविता शिंपे यांनी अकरा जून दोन हजार चारच्या शासन निर्णयाचा संदर्भ देत सर्व शाळांना याबाबत स्पष्ट निर्देश दिलेत. या शासन निर्णयानुसार शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश किंवा अन्य शैक्षणिक साहित्य शाळेच्या भांडारातून किंवा व्यवस्थापनानं ठरवून दिलेल्या विशिष्ट दुकानातून खरेदी करण्याची सक्ती पालकांवर किंवा विद्यार्थ्यांवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या करता येणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.